एम.एस.ई.बीचे सीईओ असल्याचे भासवून 13 लाखाची फसवणूक करणाऱ्या तीन आरोपींना सुरत येथून अटक, सायबर पोलिसांची कामगिरी. धुळे येथील जयश्रीकृष्ण एंटरप्राइजेसचे मालक जिजाबराव आनंदराव पाटील यांना एमएसईडीसीएलचे सीईओ असल्याचे भासवून 13 लाख रुपयांची फसवणूक करणाऱ्या तीन आरोपींना सायबर पोलिसांनी गुजरात सुरत येथून अटक केली आहे. दिनांक 13 सप्टेंबर 2024 रोजी जिजाबराव पाटील यांना वीज वितरण कंपनीच्या धुळे विभागाचे कार्यकारी अभियंता यांच्या नावाने फोन आला. त्यानंतर काही वेळातच अनोळखी नंबरवरून व्हॉट्सअप कॉल आला आणि फोनवरील व्यक्तीने स्वतःला लोकेश चंद्रा, एमएसईडीसीएलचे डायरेक्टर असल्याचे सांगितले. संबंधित व्यक्तीने आपल्या कुटुंबातील सदस्याच्या ऑपरेशनसाठी तातडीने 8 लाख रुपये पाठवण्याची विनंती केली. पाटील यांनी आरटीजीएसद्वारे 8 लाख रुपये पाठवले. काही वेळानंतर पुन्हा 5 लाख रुपये मागण्यात आले, जे त्यांनी दिलेल्या खात्यावर पाठवले. सायंकाळी पाटील यांनी दिलेल्या नंबरवर संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण फोन उचलला गेला नाही. अखेर कार्यकारी अभियंता जोशी यांच्याकडून खरी माहिती मिळाल्यानंतर पाटील यांना फसवणूक झाल्याचे समजले. त्यानंतर सायबर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली होती. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुरेश कुमार गुसर यांच्या सायबर पथकाने 4 महिन्याच्या तपासानंतर सुरत येथून यशवंत काशीनाथ पाटील, जयशंकर गोपाल गोसाई आणि विजय शिवहरी शिरसाट या तिघांना अटक केली आहे. या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे.
रोजी धुळ्यामध्ये एक श्रीकृष्ण एंटरप्राइजेस या इलेक्ट्रिकल फर्मची एक फर्म आहे. त्यांना इथल्या एका इंजिनिअरिंग एमएसईबीच्या अधिकाऱ्यांचा असा फोन आला की तुम्हाला श्री लोकेश चंद्रा यांनी काही पैसे डिपॉझिट करण्यास सांगितलेले आहेत. या अनुषंगाने श्रीकृष्ण एंटरप्राइजेसच्या संबंधित प्रोप्रायटर यांनी सुरुवातीला एकूण 8 लाख रुपये आरटीजीएसने डिपॉझिट केले आणि त्याच्यानंतर 5 लाख रुपये त्यांनी आरटीजीएसप्रमाणे असे एकूण 13 लाख रुपये त्यांनी डिपॉझिट केले. त्यांना असं वाटलं की एमएसईबीचे एमडी श्री लोकेश चंद्रा सर यांनी ते पैसे काही कामानिमित्त मागितलेले आहेत. परंतु त्याच्यानंतर त्यांना असं लक्षात आलं की हा एक सायबर फ्रॉड आहे. आम्ही स्वतः सायबर फ्रॉडच्या सगळ्या टीमने त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन केलं असता याच्यामध्ये तीन आरोपी आज आपण अटक केलेले आहेत. त्याच्यामध्ये यशवंत काशीनाथ पाटील, जयशंकर गोपाल देसाई, विजय शिवहरी शिरसाट या तिघांना आपण गुजरात येथून अटक केलेली आहे. यांची मोडस अशी आहे की कुठल्याही इस्माला पकडून त्याच्याकडनं एक केवायसी पॉलिसीनुसार एक अकाउंट उघडायचं आणि संबंधितांना त्याच्यामध्ये पैसे डिपॉझिट करायला सांगायचं. याच्यामध्ये एक XYZ आरोपी अजूनही फरार आहे, त्याला देखील आपण लवकरात लवकर अटक करणार आहोत. याद्वारे आपल्याला असं एक आवाहन करण्यात येत आहे की कोणीही असं कोणालाही अकाउंट ओपन करण्याला सहाय्य करू नये. ते अकाउंट कोणत्याही फ्रॉडसाठी उपयोगात आणलं जाऊ शकतं. धन्यवाद.